आरोपित संपंचाला अटक आदिवासी संघटनांची पोलीस निरीक्षकांकडे मागणी तक्रारदार श्री शिवा शिवावळवी राहणार जुगणी धडगाव यांना आरोपित श्री राजा धावऱ्या पवार सरपंच जुगणी राहणार जुगणी तालुकाधडगाव त्यांच्याविरुद्ध तक्रार मागे घेण्यासाठी सरपंच व ग्रामपंचायत सदस्य श्री मगन चांद्या वळवी हे जबरदस्तीने गाडीत बसवून अपहरणाचा प्रयत्न केला व जीवे ठार मानण्याचा प्रयत्न करत आहेत आरोपित सरपंच जुगणी श्री राजा थावऱ्या पवार यांच्याविरुद्ध गुन्हे नोंदवून तात्काळ अटक करा अशी मागणी बिरसा फायटर्स भारत आदिवासी संविधान सेना व भारतीय स्वाभिमानी संघ अशा आदिवासी संघटनांकडून मसावत पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक यांच्याकडे निवेदन देऊन करण्यात आले यावेळी बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशीलकुमार पावरा भारतीय स्वाभिमानी संघाचे प्रदेश महासचिव रोहिदास वळवी जिल्हाध्यक्ष पंकज वळवी नंदुरबार तालुकाध्यक्ष अजय वळवी भारत आदिवासी संविधान सेनेचे प्रदेशाध्यक्ष सतीश ठाकरे अनिल पवार वसा वळवी गुलाबसिंग वळवी सहतक्रारदार शिवा वळवी आदी कार्यकर्ते उपस्थित होते आदिवासी संघटनांची तक्रार येताच पोलीस निरीक्षक मसावद यांनी आरोपी जुगनी येथील सरपंच यांना पोलीस ठाण्यात हजर करण्याचे बीट हवालदार यांना निर्देश दिले अठ्ठावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी विविध मागण्यांसाठी आदिवासी संघटनांनी जिल्हाधिकारी कार्यालय नंदुरबारसमोर आदिवासींचा जनआक्रोश मोर्चा काढला होता या मोर्चात का गेलात मोर्चात गेल्याचा व ग्रामपंचायत भ्रष्टाचाराची चौकशी चा सुरू असल्याचा राग धरून धडगाव तालुक्यातील ग्रामपंचायत जुगणी येथील सरपंच राजा थावऱ्या पवार यांनी टेंबऱ्या शिवावळवी बासष्ट यांना वाईट शिवीगाळ करून जिवे ठार मारण्याची धमकी देत लाथाबुक्क्यांनी व काठीने मारहाण केली मारहाण केल्याबद्दल के जुगणी येथील सरपंच विरोधात मसावत पोलीस ठाण्यात भारतीय न्यायदंड संहिता दोन हजार नुसार कलम एकशे पंधरा दोन तीनशे एकावन्न दोन तीनशे बावन्न अन्वय गुन्हा नोंद करण्यात आला आहे अठ्ठावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी आमचा आदिवासी संघटनांचा भूमाफियांच्या विरोधात भ्रष्टाचाराच्या विरोधात पाणी रस्ता वीज अंगणवाडी शाळा अशा ज्या काही मूलभूत समस्या आहेत मूलभूत विषय आहेत त्या मागण्यांसाठी आम्ही हा आदिवासींचा जनआक्रोश मोर्चा माननीय जिल्हाधिकारी कार्यालय नंदुरबार समोर काढला होता या मोर्चामध्ये सामील का झाला या मोर्चामध्ये तुम्ही का गेला म्हणून आमच्या एका मोर्चेकरी आदिवासी बांधवाला ज्यांचं नाव आहे टेंबऱ्या शिवा वडवी राहणार जुगनी जवळजवळ ते मातारे गृहस्थ आहेत या माताऱ्या गृहस्थाला जुगनी येथील गुंड सरपंचाने या सरपंचाला गुंड हा शब्दच शोभतो कारण की एवढ्या म्हाताऱ्या माणसाला त्यांनी मारहाण करायला विचार करायला पाहिजे होते तर जे गुंड सरपंच आहेत राजा थावऱ्या पवार यांनी या आमच्या म्हाताऱ्या गृहस्थाला काठ्यांनी लात्या बुक्क्यांनी मारहाण केली आणि हे मारहाण झाल्यानंतर मसावत पोलीस ठाण्यामध्ये या जुगनू जुगणी येथील सरपंचाच्या विरोधामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे हा गुन्हा मागे घेण्यात यावा ही तक्रार मागे घेण्यात यावी म्हणून या तक्रारदाराला हा जो जुगणीचा सरपंच जुगनीचा सरपंच आहे हा आता तक्रारदारावरती जबरदस्ती करत आहे त्याला गाडीत एकट्याला गाडीत बसून त्याचं अपहरण करत आहे जे जेणेकरून या तक्रारदाराला आता बघितलं तर जीवाला धोका आहे अपहरण केल्यानंतर हा गुंड प्रवृत्तीचा सरपंच या तक्रारदारात जीवे ठार सुद्धा मारू शकतो अशा पद्धतीची परिस्थिती आमच्या या मोर्चेकरी बांधवावरती आलेली आहे म्हणून या तक्रारदार आदिवासी बांधवाला आम्ही पूर्णपणे साथ देत आहोत पाठिंबा देत आहोत हे तक्रारदार बांधव एकटे नाही आहेत तर नंदुरबार जिल्ह्यातल्या आम्ही सगळ्या संघटना सगळे सामाजिक कार्यकर्ते यांच्या पाठीशी आहोत कारण की ते आपल्या हक्कासाठी मोर्चामध्ये सामील झाले होते आणि मोर्चात सामील झाला हा काही गुन्हा नाही आहे अशा पद्धतीची दडपशाही गुंडशाही ही आम्ही कदापि खपून घेणार नाही म्हणून या गुंड सरपंचावरती आमच्या तक्रारदाराला यांनी अपहरण केलं याला जबरदस्ती गाडीत बसवून तक्रार मागे घेण्यासाठी यांनी जे काय गैरकृत्य केलेलं आहे त्याच्या विरोधात पोलीस महाशयांनी कडक कारवाई करावी कायदेशीर आणखी त्यांच्यावरती गुन्हे दाखल करण्यात यावे आणि आम्ही तर अशी मागणी करतो की या गुंड सरपंचाला या गुंड सरपंचापासून आमच्या तक्रारदाराला जीवितास धोका आहे म्हणून याला तात्काळ अटक करावी याला तात्काळ जे काही गुन्हे दाखल करून याला मोक्कासारखा गुन्हा लावला पाहिजे असे आम्ही या निवेदनाद्वारे आमच्या आदिवासी संघटनांच्या निवेदनाद्वारे माननीय पोलीस निरीक्षक पोलीस ठाणे मसावत यांच्याकडे आज करत आहोत या आरोपीवरती कडक शिक्षा झाली पाहिजे अशी आमची मागणी आहे जय बिरसा जय आदिवासी